नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. एखादे काम करण्याचे आपण मनात ठरवले आणि त्यामध्ये जर अडचणी आल्या तर आपल्या मनामध्ये येते की स्वामी हे करू शकतात का? तुम्ही कधी लक्ष दिले आहे का की तुम्ही खूप प्रयत्न करत आहात पण मनामध्ये शंका आहे की हे काम होईल की नाही, स्वामी हे काम करतील की नाही. मग अशा वेळेला ते काम मार्गी लागत नाही किंवा त्यामध्ये अडथळे निर्माण होतात, अनेक अडचणी येतात आणि प्रयत्न वाया गेल्यासारखे वाटतात. यामागे हेच कारण असे की जेव्हा आपण स्वामींवर मनापासून विश्वास ठेवत नाही तेव्हा त्यांची कृपा आपल्याला मार्गदर्शन करत नाही. जेव्हा आपण स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवतो, श्रद्धा ठेवतो, मन शांत ठेवतो आणि कर्म सुसंगत करतो तेव्हा संकटे आपोआप हलकी होतात. म्हणूनच काही लोकांची कामे आपोआप मार्गी लागतात आणि काही लोकांच्या कामामध्ये सतत अडचणी येतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींवर विश्वास ठेवल्याचे अद्भुत परिणाम काय असतात आणि स्वामींची कृपा आपली कामे कशी आपोआप मार्गी लावते. स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवल्याने आपल्या मनाची ताकद वाढते. जेव्हा आपण स्वामींवर ठाम श्रद्धा ठेवतो, विश्वास ठेवतो तेव्हा आपले मन शांत आणि स्थिर होते, विचार स्पष्ट होतात आणि निर्णय योग्य घेतले जातात. कारण मनामध्ये स्वामींवर संपूर्ण विश्वास असतो, त्यामुळे आपले विचार स्पष्ट असतात आणि निर्णयही योग्य घेतले जातात. स्वामींवरच्या विश्वासामुळे आपली भीती आणि संशय दूर होतो. स्वामींवरचा विश्वास आपल्याला मानसिक सामर्थ्य देतो, त्यामुळे आपण योग्य दिशा निवडतो आणि जीवनामध्ये यशस्वी होण्याची शक्यता वाढते. स्वामींवरच्या विश्वासामुळे आपले कर्म चांगले होतात. जेव्हा आपण पूर्ण श्रद्धेने काम करतो तेव्हा आपोआप योग्य लोक भेटतात, योग्य संधी मिळतात आणि अडचणी हलक्या वाटू लागतात. महाराजांच्या अनेक भक्तांना असे अनुभव आहेत, मी काहीच केले नाही पण परिस्थिती आपोआप सोपी झाली. या गोष्टीचे मुख्य कारण म्हणजे भक्ताचा निश्चय आणि विश्वास. भक्तांचे अनुभव असेही सांगतात की जेव्हा आपण विश्वासाने कोणतीही गोष्ट करतो तेव्हा आपण ज्या मार्गावर चालतो त्या मार्गावर छोट्या छोट्या मदतीच्या घटना, मार्गदर्शन करणारे लोक आणि योग्य संधी आपोआप मिळतात. स्वामींना आपल्या मनाची, आपल्या अंतःकरणाची पूर्ण कल्पना असते. अनेक वेळेला आपण स्वतःसाठी निर्णय घेऊ शकत नाही, तर स्वामींच्या चरणी जर आपण आत्मसमर्पण केले, विश्वास ठेवला तर आपोआप योग्य मार्ग समोर येतो. जेव्हा आपण स्वतःची क्षमता आणि स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवतो तेव्हा जग आपल्यासाठी सोपे होते. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवणे म्हणजे फक्त त्यांच्या अस्तित्वावर विश्वास ठेवणे नाही, तर त्यांच्या निर्णयावरही अवलंबून राहणे. भक्त जेव्हा काम करताना प्रत्येक गोष्ट स्वामींच्या इच्छेनुसार होईल असा दृढ विश्वास ठेवतात तेव्हा त्यांचे प्रयत्न फलदायी होतात. हा अनुभव अशा प्रकारे येतो की आपल्या प्रयत्नांना योग्य दिशा मिळते, अडथळे कमी होतात आणि मनाची शांती टिकून राहते.
स्वामींवर विश्वास ठेवल्याने आपल्या कामात जरी अडथळा आला तरी आपल्याला धीर धरण्याची क्षमता मिळते, संयम ठेवता येतो. आपण हताश होत नाही, उलट प्रयत्न करत राहतो आणि योग्य मार्ग शोधतो. स्वामी आपल्या मनाचे विचार जाणतात, त्यामुळे आपल्याला जे काही योग्य वाटत नाही किंवा जे प्रश्न सतत त्रास देत आहेत त्या बाबतीत लहान लहान संकेत पाठवले जातात. एखाद्या समस्येचा विचार केला की अचानक विचारांमध्ये स्पष्टता येते, एखादी अडचण सहज मिटते किंवा योग्य मार्ग सुचतो. हे स्वामींचे कृपा मार्गदर्शन स्वामींवर ठेवलेल्या विश्वासामुळेच प्राप्त होते. स्वामींवरच्या विश्वासामुळे आपले अंतःकरण संवेदनशील बनते, ज्यामुळे स्वामींचे सूक्ष्म संकेत लक्षात येतात. जेव्हा आपण स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतो तेव्हा मनातील नकारात्मकता आपोआप कमी होते. परिणामस्वरूप जीवनातील समस्यांवर नियंत्रण राहते आणि नकारात्मक भावना हलक्या होतात. विश्वास ठेवणारी व्यक्ती मानसिक शांतता, मार्गदर्शन आणि समाधान अनुभवते. स्वामींवर विश्वास ठेवणे म्हणजे कर्म थांबवणे नाही, उलट हा विश्वास आपल्या कर्मांना दिशा देतो. जेव्हा आपण कोणतेही कर्म फळाची अपेक्षा न ठेवता करत राहतो, प्रयत्न करतो आणि सर्व काही स्वामींवर विश्वासाने सोडून देतो, तेव्हा आपल्या मनामध्ये अपेक्षांचे ओझे नसल्यामुळे कोणतीही भीती किंवा गोंधळ राहत नाही. हे स्वामीचरणी असलेले समर्पण म्हणजे आपले कर्म आणि स्वामींची कृपा याचा संगमच असतो आणि या संगमामुळेच आपली कामे मार्गी लागतात. स्वामी हे अगदी योग्य वेळेवर कृपा करतात, पण ती वेळ आपल्या अपेक्षेप्रमाणे नसते, तर ती स्वामींची योग्य वेळ असते. जेव्हा आपण संपूर्ण विश्वास ठेवतो तेव्हा आपण कधी हा प्रश्न विचारत नाही, तर फक्त होईल यावर विश्वास ठेवतो. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवल्याने आपली कामे आपोआप मार्गी लागतात. ही केवळ भक्ती किंवा अंधश्रद्धा नाही, तर हे आपले मन, आपले कर्म आणि स्वामींवरच्या विश्वासाचे संतुलन असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की स्वामींवरच्या विश्वासामुळे आपल्या जीवनामध्ये कसे सकारात्मक परिणाम होतात. स्वामींवरच्या ठाम विश्वासामुळे आपोआप मार्ग दिसतात, संकटे कमी होतात, मन शांत राहते आणि निर्णय स्पष्ट होतात. विश्वास फक्त जप किंवा नावाचे स्मरण नाही, तर श्रद्धा, समर्पण आणि भक्तीचा अनुभव आहे. म्हणूनच स्वामींवर संपूर्ण विश्वास ठेवणे जीवनामध्ये खूप महत्त्वाचे आहे. तर कसं वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.